रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळी सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून karjmafi संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेऊ शकत का, शेतकरी बांधवांना karjmafi देऊ शकतं का, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बांधवांनो, कालच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व त्यासोबत शेतकरी नेते रविकांत तुपकर साहेब यांची एक महत्त्वाची अशी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये karjmafi संदर्भात चर्चा होती. pikvima असेल, नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी असेल, शेतकरी बांधवांचं प्रोत्साहनपर अनुदान असेल, या सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत सोयाबीन कापूस हमीभाव असेल, कापूस सोयाबीन अनुदानाचे पैसे असतील, या सर्व प्रश्नाबाबत एक महत्त्वाची अशी काल बैठक पार पडली आणि त्याच बैठकीमध्ये karjmafi संदर्भात सुद्धा चर्चा झालेली आहे. तर त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट म्हणजे काय या बैठकीमध्ये नेमकी चर्चा झाली, खरंच karjmafi होईल का, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांना व महिलांना पैशाचा पाऊस पाडला जातोय. राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली आणि शेतकरी बांधवांना युद्ध योजना राबवल्या जात आहेत. तर त्याच अनुषंगानं शेतकरी बांधवांची सरकार karjmafi करेल का, हा सुद्धा मुद्दा मोठ्या चर्चेत आहे. शेतकरी बांधवांची खरंच karjmafi होईल का? तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेईल का, शेतकरी बांधवांना karjmafi देईल का, हा प्रश्न सर्वसामान्य शेतकरी मायबाप शेतकरी बांधवांच्या मनामध्ये पडलेला आहे. पण मला तर वाटतंय अद्यापही सरकार karjmafi संदर्भात सकारात्मक नाही, karjmafi करू शकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, खरंच karjmafi होईल का नाही? तर अद्यापही सरकार सकारात्मक नाही. आपल्याला सकारात्मक करण्यासाठी आपल्या जवळचे आमदार असतील, तालुक्याचे आमदार असतील, जिल्ह्याचे खासदार असतील, यांना मोठ्या प्रमाणावरती आपल्याला सांगावं लागणार आहे की कर्जमाफीसाठी सरकारला धारेवर धरा, सरकारला karjmafi करण्यासाठी प्रोत्साहित करा. जोपर्यंत सरकार karjmafi करीत नाहीत आम्ही तोपर्यंत मतदान इथली जनता मतदान करीत नाही असं सरकारला सांगण्याचा प्रयत्न करा, तरच कुठंतरी karjmafi होईल, अन्यथा karjmafi होऊ शकत नाही. <clears throat> तर शेतकरी बांधवांनो, आपण 2017चा विचार केला तर 2017ला छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली. त्यावेळेस मुख्यमंत्री होती देवेंद्र फडणवीस साहेब. तर त्यानंतर त्यावेळेस शेतकरी बांधवांचं 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ झालं होतं. तर त्यानंतर पुन्हा सरकार बदललं, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं. 2019च्या विधानसभा निवडणुकामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार पडलं आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं. त्या सरकारमध्ये शेतकरी बांधवांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवली आणि त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं 2 लाखापर्यंत कर्जमाफ करण्यात आलं. पण या दोन्ही योजनेचा विचार केला तर या दोन्ही योजनेमध्ये 6.5 लाख शेतकरी बांधव अद्यापही कर्जमाफीपासून वंचित राहिले. तर या शेतकरी बांधवांची अगोदर कर्जमाफी होणं गरजेचं आहे. त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाल्यानंतर उर्वरित शेतकरी बांधवांचा नंतर सरकार विचार करण्यात येईल. तर अगोदर कर्जमाफी जर झाली तर याच 2017 आणि 2019ची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, त्यानंतर ती महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, या दोन्ही योजनेचीच अगोदर कर्जमाफी होऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, आता कर्जमाफी नेमकी कोणत्या वर्षापासून होईल? तर 2012पासून जेवढे थकीत शेतकरी आहेत 2023पर्यंत त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, सरकार खरंच कर्जमाफी करेल का? आता सरकारला कर्जमाफी करायला पाहिजे, कारण की आपल्या जवळचे जर राज्य जर बघितलं तर तेलंगणा असेल, झारखंड असेल, छोटी छोटी राज्य आहेत. तर छोटी छोटी राज्य असून शेतकरी बांधवांना कर्जमाफी देऊ शकतात. तर महाराष्ट्र सर्वात मोठं राज्य, कमाई करून देणारं, भारताला कमाई करून देणारं राज्य, तर शेतकरी बांधवांची कर्जमाफी का करू शकत नाही, हा सुद्धा प्रश्न आपल्या सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या समोर आहे. तर 2023मध्ये आपण तेलंगणा आपल्या बाजूचं राज्य आहे, तिथलं जर हे बघितलं तर आपण सध्या काँग्रेसचं सरकार आलेलं आहे. तर काँग्रेसचं सरकार येण्या अगोदर राहुल गांधी यांच्या माध्यमातून एक मोठी घोषणा करण्यात आली होती की आमचं जर सरकार तेलंगणात आलं तर आम्ही कर्जमाफी करू. तर तिथं सरकार आलं काँग्रेसचं आणि त्यांनी कर्जमाफी केली. तर असंच आता महाराष्ट्राचे काँग्रेसचे सर्वेसर्वा नाना पटोलेसुद्धा यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की आमचं जर सरकार आलं येणाऱ्या विधानसभेमध्ये तर आम्हीसुद्धा कर्जमाफी करू. त्यामुळं सरकार पेचामध्ये पडलेलं आहे, सरकारला कर्जमाफी करावीच लागणार आहे. कारण की सरकार जर पडलं तर सरकार पडू शकतं कर्जमाफी जर नाही केली तर. त्यामुळं सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि शेतकरी बांधवांना कर्जमाफी देऊ शकते. कर्जमाफी सरकारला करावीच लागणार आहे, कारण की विधानसभासुद्धा लांबलेली आहेत. कारण सप्टेंबर महिन्यामध्येच आचारसंहिता लागणार होती, अद्याप आचारसंहिता लागलेली नाही, कारण की विधानसभा विधानसभा निवडणुका पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं, पण आपल्याला सुद्धा ते काम करावं लागणार आहे. कारण की आपल्या जवळचे आमदार असतील, खासदार असतील, यांना सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की कर्जमाफीसाठी थोडंसं सरकारला आग्रही करा, सरकारला पत्राद्वारे सांगा की शेतकरी बांधवांना कर्जमाफीची गरज आहे, कर्जमाफी द्यावीच लागणार आहे. कारण की जर आता 2024ची जर परिस्थिती बघितली तर मराठवाड्यातले 8 जिल्हे आणि विदर्भातले 4 जिल्हे, या जिल्ह्यामध्ये 1, 2, 3 सप्टेंबरला एवढा मोठा पाऊस पडला की शेती पिकाचं <clears throat> मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, सर्व शेती पिकाचं नुकसान झालं, पिकं जमीनदोस्त झाली, नदीकाठच्या गावात घरामध्ये पाणी शिरल्यामुळे शेती पिकाचं घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे सरकारला कर्जमाफीचा करावंच लागणार, कारण की सरकार शेतकरी बांधव कर्जमाफी काय कर्ज का भरू शकत नाही. शेतकरी बांधवांना जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत 1 रुपया कर्ज भरू नका. कोणत्याही बँकेच्या नोटीस आल्या तरी कर्ज भरू नका, कारण की सध्या कर्जमाफीसाठी पैसेच नाहीत म्हणून असं बँकेच्या कर्मचाऱ्याला सांगा किंवा अन्य कारणाद्वारे त्यांना समजण्याचा तुम्ही प्रयत्न करा. अद्याप 1 रुपयासुद्धा कर्ज भरू नका जोपर्यंत सरकार कर्जमाफी <coughs> करू शकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, <coughs> खरंच कर्जमाफी होती, पण आपल्याला सुद्धा आग्रही राहावं लागणार आहे. आपल्याला सुद्धा वेळोवेळी जागृत राहणं गरजेचं आहे. आपण जर झोपलेले असतील तर सरकार कर्जमाफी करू शकत नाही. कर्जमाफीसाठी सरकारला धारेवर धरावं लागणार आहे. कर्जमाफी करा अन्यथा आम्ही तुमचं सरकार पाडू असं आपल्याला म्हणावं लागणार, नाही तर मतदानावर बहिष्कार टाकू असं आपल्याला जर म्हणलं तरच आपली कर्जमाफी होऊ शकते, अन्यथा होऊ शकत नाही. सरकार कुठेही कर्जमाफीसाठी सकारात्मक नाही. आपण मागच्या काही दिवसापूर्वी जर बघितलं तर राज्याचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना पत्र देण्यात आलं की शेतकरी बांधवांना 3 लाखापर्यंत कर्जमाफी द्या. आता अब्दुल सत्तार त्यांच्या सरकारमध्ये आहेत, मग त्याला सांगण्याची काय गरज आहे? मुख्यमंत्री शिंदे त्या पत्राचा अद्यापही विचारसुद्धा केला नाही, कर्जमाफीचा सुद्धा विचारसुद्धा केला नाही. तर त्यामुळं सरकार अद्यापही सकारात्मक नाहीच कर्जमाफीविषयी. आणि कालच रविकांत तुपकर शेतकरी नेते आणि त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये pikvima, नुकसान भरपाई याविषयी सविस्तर चर्चा झाली, कर्जमाफीसुद्धा सविस्तर चर्चा झाली, पण कर्जमाफीचा अद्यापही कुठेही मुद्दा नाही असं रविकांत तुपकर साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आले. त्यामुळे सरकार अद्यापही कर्जमाफीसाठी सकारात्मक नाही, त्यासाठी आपल्याला सरकारला सकारात्मक करावं लागणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, सरकार कर्जमाफी करतंय, पण आपल्याला सुद्धा आग्रही राहावं लागणार आहे, तरच कर्जमाफी होऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्याच चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.